नमस्कार, मी तेजल आणि माझी आज सकाळ झाली direct या पावसाचं दर्शन घेऊन. मस्त सकाळी उठले आणि बाहेर येऊन बघते तर पाऊस चालू झाला आहे. किती पडतोय हा पाऊस, याला म्हणा बस झाला आता, नको पडूस, खूप पडलास आता बास. आणि इथं बघा माझी मम्मी भिजलेली आणि बाहेरून आलेली भिजून. आणि बघा कशी ड्रायर मारते, आरशात बघून ड्रायर मारते, बघ मला तिच्या हसायलाच येते. आणि त्यानंतर मस्त ड्रायर वगैरे मारलं आणि मी पण <clears throat> भांडे घासलेले आणि माझे पाय ओले झालेले आणि मी पण मस्त पायाला ड्रायर मारते. बघा किती हुशार मुलगी मी, अख्ख्या जगात असली हुशार मुलगी बघितली का तुम्ही कधी? बघितली आहे? बघा मी एवढी हुशार मुलगी आहे, मला भारतरत्न पुरस्कार दिला पाहिजे direct, एवढी हुशार मुलगी आहे मी. आणि त्याच्यानंतर आज मम्मी बनवणार होती संध्याकाळी खिचडी भात. मग भावाला म्हटलं जा आपल्याला लोणचं आणि पापड घेऊन ये. मग त्याला पाठवलं लोणचं आणि पापड आणायला. मग तो आला घेऊन आणि मग त्याच्यानंतर मस्त संध्याकाळी खिचडी भात, लोणचं आणि पापड आणि मस्त मग ताव मारून घेतला. आणि खिचडी भात, लोणचं आणि पापडाचं कॉम्बिनेशन खूप छान लागतं, तुम्ही पण नक्की ट्राय करून बघा. आणि इथं मस्त मी मूवी बघता बघता मस्त खात होते. आणि कसा वाटला तुम्हाला माझा ब्लॉग नक्कीच कमेंटमध्ये सांगा. आणि चला भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Okay, bye.